तालुक्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा तुळजापूर इथं 75वा संविधान दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका किरण मेश्राम ह्या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांची संस्था असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीचे समतादूत सलीम खान पठाण, वसतिगृहाचे अधीक्षक अविनाश नवघरे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचं पूजन व हार अर्पण केले. त्यानंतर पाहुण्यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला वर्ग आठवीमधील प्रिन्स चालखुरे व सोहम राऊत या विद्यार्थ्यांनी भारतीय संविधान या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले, तर वर्ग आठवीमधील आदर्श कांबळे या विद्यार्थ्यांना भारतीय संविधानावर एक गीत सादर केलं. तसेच वर्ग दहावीमधील विद्यार्थ्यांनी भारतीय संविधान, लोकशाही, जातीवाद, धर्मवाद या विषयावर एक छान पथनाट्य सादर केलं. यानंतर कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी सलीम खान पठाण सर, समतादूत बार्टी यांनी भारतीय संविधान, मतदानाचा हक्क, समानता या विषयावर आपल्या शब्दामधून इतिहासातील दाखल्यांच्या द्वारे प्रकाश टाकला. त्यानंतर अधीक्षक अविनाश नवघरे यांनी आपल्या भाषणामधून मुलांना भारतीय संविधानानं दिलेले अधिकार व कर्तव्य आणि नागरिक म्हणून त्याची जाणीव तसेच इतर देशातील राज्यघटना याविषयीची माहिती सांगितली. शाळेच्या मुख्याध्यापिका किरण मेश्राम यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका स्वप्ना घायवट यांनी व आभार प्रदर्शन स्वप्ना वाघमारे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.